आणि त्यातल्या त्यात हे आईविषयीची कविता, माझं आईविषयीचं आकर्षण आणि आदर याच्यामुळे मी आपल्या पुढे ही कविता सादर करतो. आई आई एक गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते जेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमीन जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असते एक धागा, आई असते एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. आई असते एक धागा, वातीला उजेड दाखविणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तीच नसते भान, घर उजळते तेव्हा तीच नसते भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायचाही कमी पडते रान. घर उजळते तेव्हा तीच नसते भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडते रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात, आई घरात नाही मग कुणाशी बोलतात, गोटात हंबरणाऱ्या गायी आई खरंच काय असते. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात, गोटात हंबरणाऱ्या गायी आई खरंच काय असते. लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. धन्यवाद.